ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. सद्गुरुस्तवन हा सहजोद्गार. ओवी आहेत 11 ते 18. सद्गुरूंचं स्तवन केल्यावर ज्ञानदेव हे स्तवन हा कसा सहजोद्गार आहेत ते स्पष्ट करत आहेत. हे काय एकैक ऐसैसे नाना परिभाषा वशे, स्तोत्र करू तुझोद्देशे निर्विशेष.
हे भेदरहित श्रीगुरु, असे असे तुम्ही आहात अशी पृथक पृथक अनेक विवेचनांच्या द्वारा तुमच्या संबंधाने स्तुती तरी काय करावी?
जिही विशेषणी विशेषिजे ते दृश्य नव्हे रूप तुझे, हे जाणे मी म्हणून लाजे वानना इही.
ज्या ज्या विशेषणांनी तुमचे वर्णन करावे त्या त्या विशेषणांनी दाखवलेले जे जे दृश्य स्वरूप ते ते तुमचे रूप नाही हे मी समजतो व म्हणूनच या स्तुतीच्या शब्दांनी वर्णन करण्याची मला शरम वाटते.
परी मर्यादेचा सागरू हा तवची तया डगरू, जवन देखे सुधा करू उदया आला.
समुद्र आपली मर्यादा उल्लंघन करत नाही अशी त्याची प्रसिद्धी आहे, परंतु जोपर्यंत त्याने पूर्ण चंद्र उदयाला आलेला पाहिला नाही तोपर्यंतच ती प्रसिद्धी खरी असते.
सोमकांतू निज निर्झरी चंद्रा अर्घ्याधिक न करी, ते तोची अवधारी करवी कीजी.
महाराज ऐका, चंद्रकांत मणी आपल्या पाझराने चंद्रास आपण होऊन अर्घ्य वगैरे देत नाही, तर ते अर्घ्याधिक देवविण्याचे काम तो चंद्रच त्या चंद्रकांत मण्याकडून करवतो.
नेणो कैसी वसंत संगे, अवचिती या वृक्षाची अंगे, फुटती तै हे तयाही जोगे धरणे नोहे.
वसंत ऋतूच्या संबंधात झाडांच्या फांद्यास कशी अकस्मात पालवी फुटते हे कळत नाही, परंतु जेव्हा वसंत येतो तेव्हा ते पालवी फुटणे थांबवून ठेवणे हे झाडांच्याही स्वाधीन नसते.
पद्मिनी रवी किरण लाहे मग लाजे कवण, का जळे शिवतले लवण आंग भुले.
सूर्य विकासिनी कमळाला सूर्यकिरणांचा योग झाला म्हणजे मग कोण संकोचून राहणार? अथवा पाण्याच्या संसर्गात आलेले मीठ आपल्या शरीराला विसरते म्हणजे विरघळते.
तैसा तू ते जेथ मी स्मरे तेथ मी पण मी विसरे, मग जाकळीला ढेकरे तृप्तू जैसा.
त्याप्रमाणे जेव्हा मी तुझे स्मरण करतो तेव्हा मी आपला मीपणा विसरतो. मग जसा तृप्त पुरुष ढेकरेने व्यापला असता त्यास आपली ढेकर आवरून धरता येत नाही.
मज तुवाजी केले तैसे, माझे मी पण दवडून देशे, स्तुती मिशेच पापिसे बांधले वाचे.
महाराज, मला तुम्ही तसे केले आहे. आपण माझ्या मीपणाचा नाश करून स्तुतीच्या निमित्ताने माझ्या वाचेला वेट लावले आहे.
निवृत्तीनाथ हे ज्ञानदेवांचे केवळ ज्येष्ठ बंधूच नव्हते तर सद्गुरू होते किंवा बंधुत्वाचे नाते गुरु शिष्यात परिणत झालेले होते. आता लौकिक बंधुत्व मागे पडले होते. त्यांच्या दृष्टीने ते साक्षात परब्रह्मच होते. या अध्यायातील गुरुस्तवनाला ज्ञानदेवांनी 11व्या ओवीत स्तोत्र असेच संबोधले आहे. या अध्यायातील सुरुवातीला 10 ओव्यांमध्ये त्यांनी श्री गुरूंचे संस्कृत प्रचूर, समासयुक्त, सुंदर, समर्पक, तत्वार्थपूर्ण, रूपकात्मक अशा विशेषणांनी नटलेले स्तोत्र रचले. 10व्या अध्यायापासून ज्ञानदेवांनी रचलेली गुरुस्तोत्रे या शेवटच्या अध्यायापर्यंत चढत्या क्रमाने शिखरावर पोचलेली आहेत. या स्तोत्रात विविध शब्दालंकार प्रयुक्त केलेले आहेत व सहजसाध्य अनुप्रसाने हे स्तोत्र नादमधुरही बनलेले आहे. वास्तविक श्री गुरु तर निर्विशेष असे परब्रह्म स्वरूप, तेव्हा त्या स्वरूपाचे शब्दांनी यथायोग्य वर्णन करणे अशक्यच आहे. पण तरीही आपल्या आराध्याची स्तुती करण्याचा भक्ताला अनावर मोह होतोच. म्हणून ज्ञानदेवांनी स्तुती तर केली, पण निर्विशेष अशा परब्रह्म स्वरूप सद्गुरूंची शब्दांनी स्तुती करणे वास्तविक कसे अशक्य आहे व त्यामुळे आपण कसे लज्जित झालो आहोत त्याचे वर्णन त्यांनी 17 ओव्यात केलेले आहे. ज्ञानदेव सद्गुरूंना निर्विशेष असे संबोधन वापरतात, कारण ते भेदरहित आहेत. एकमेव परब्रह्माव्यतिरिक्त तेथे इतर लक्षणे राहू शकत नाहीत. मग भेदरहित अशा श्री गुरूंची शब्दांनी स्तुती कशी काय करता येणार? कारण कितीही विशेषणे वापरून गुरूंची स्तुती केली तरीही त्या विशेषणाने त्यांचे स्वरूप दृश्यकोटीत येतच नाही. त्या वर्णन केलेल्या रूपाहून सद्गुरू वेगळेच राहतात. पण ज्ञानदेव सांगतात की सद्गुरूंनी आपले मीपण देशोधडीला लावलेलं आहे आणि आपल्या वाणीला गुरुस्तवनाचे वेडच लावून दिलेलं आहे. त्यामुळे आपल्या मुखातून सहजच सद्गुरुस्तवन निघाले आहे. त्यासाठी त्यांनी दृष्टांत दिलेले. समुद्र आपल्या मर्यादेचे उल्लंघन करत नाही अशी त्याची प्रसिद्धी आहे, पण तरीही चंद्र उगवला की त्याला भरती येतेच व तो उंच लाटाने उचंबळू लागतो. त्याप्रमाणेच आपले मन गुरुभक्तीने उचंबळून आले, सद्गुरु प्रेमाची भरती आली व लाटारूपी स्तवन त्यातून प्रकट झाले. चंद्र उगवला की चंद्रकांतमणी पाझरू लागतो. जणू तो आपल्या पाझराने चंद्राला अर्घ्यच देतो, पण तशी शक्ती त्याला चंद्रामुळेच प्राप्त होते. चंद्रच त्याच्याकडून आपल्याला अर्घ देववण्याचे काम करतो. तसे सद्गुरूंनी हे स्तोत्ररूपी अर्घ्य आपल्याकडून स्वतःला देववून घेतलं आहे असं ज्ञानदेव म्हणतात. अर्थातच या स्तोत्राची रचना स्वतः सद्गुरूंनीच करवून घेतलेली आहे असा ज्ञानदेवांचा भाव त्यातून व्यक्त होतो. वसंत ऋतू आला की झाडांना पालवी फुटते. पालवी फुटण्यापासून झाड स्वतःला रोखू शकत नाही. त्याप्रमाणे सद्गुरुरूपी वसंत ऋतू ज्ञानदेवरूपी वृक्षाजवळ आला असल्यामुळेच हे पालवी रूपी स्तोत्र आपोआपच निर्माण झालेलं आहे.
सूर्य उगवला की सूर्यविकासी कमळ फुलते, ते संकोचून कळीच्याच रूपात राहत नाही. तसेच सद्गुरु रूपी सूर्य उगवला असल्यामुळं स्तुतीरूपी कमळ आपसुकच फुललेलं आहे. मिठाचा पाण्याशी संयोग झाला की ते त्या पाण्यात विरघळून जाते. तसेच सद्गुरूंच्या स्मरणाने आपण सद्गुरु स्वरूपात विरघळून गेलो आहोत. तरीही ही केलेली स्तुती म्हणजे जेवून तृप्त झालेल्या मनुष्याची ढेकरच आहे. सहजच हे तृप्तीचे उद्गार बाहेर पडलेले आहे. पुढे ज्ञानदेव सद्गुरूंचे सापेक्ष भावाने वर्णन करणे कसे अयोग्य आहे ते सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.